पती पत्नीचं नातं हे अतिशय खास असतं. ते प्रेम आणि विश्वासावर टिकून असतं. मात्र कधी कधी या नात्यातही काही अशा घटना घडतात ज्या सगळ्यांनाच पुरत्या हादरवून सोडतात. असंच एक प्रकरण आता समोर आलंय. नक्की पुढे काय घडलं बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. ही धक्कादायक घटना रायबरेलीमधून समोर आली आहे. यात एका पतीनं आधी आपल्या पाच मित्रांना घरी बोलवलं, त्यांच्यासोबत बसून दारू प्यायला. त्यानंतर त्याच्या पाचही मित्रांनी त्याच्या पत्नीवर गँगरेप केला. हे सगळं इथंच थांबलं नाही तर यानंतर पेट्रोल टाकून महिलेला जिवंत जाळण्यात आलं. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. सुरुवा गावात शनिवारी रात्री उशिरा ही घटना घडली. जितू सिंहचा प्रेमविवाह दोन वर्षापूर्वी उत्तराखंडमधील एका मुलीसोबत झाला होता. जितू सिंहने शनिवारी आपल्या पाच मित्रांना घरी बोलावलं असा ग्रामस्थांचा आरोप आहे. आधी त्यांनी एकत्र दारू प्यायली, त्यानंतर त्याच्या साथीदारांनी त्याच्या पत्नीवर सामूहिक बलात्कार केला. प्रकरण लपवण्यासाठी त्यांनी तिच्यावर पेट्रोल ओतून तिला पेटवून दिलं. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. पोलीस स्टेशन प्रभारी बच्छरौवा विजेंद्र शर्मा घटनास्थळी पोहोचले तेव्हा गावकऱ्यांनी सांगितले की जितूच्या पत्नीचा मृत्यू डोक्याला मार लागल्याने झाला नाही. या प्रकरणावरून पोलिसांनी ग्रामस्थांमध्ये बराच वेळ वादावादी झाली. जितू सिंहने पत्नीवर आपल्या पाच साथीदारांनी सामूहिक बलात्कार करायला सांगितल्याचा गावकऱ्यांचा आरोप आहे. यानंतर तिची हत्या करण्यात आली. पोलीस पुढील तपास करत आहेत.